डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. देवेंद्र फडणवीस यांची भाजपाच्या गटनेतेपदी निवड झाल्याबद्दल भाजपा कार्यकर्त्यांनी फटाके फोडत राहुरीमध्ये मिठाई भरवत आनंदोत्सव साजरा केलाय. भाजपा विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली आहे. त्यामुळे आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या संपर्क कार्यालयासमोर भाजपा कार्यकर्त्यांनी फटाके फोडत मिठाई भरवून आनंदोत्सव साजरा केला. आमदार शिवाजीराव कर्डिले यांना मंत्रिमंडळामध्ये संधी मिळावी अशी मागणीही कार्यकर्त्यांनी केली. महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे आज शपथ घेत आहेत. तर काल भाजपा कोर कमिटी आणि भाजपा नवनिर्वाचित आमदारांची बैठक होऊन या बैठकीत विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली आहे. भाजपा कार्यकर्त्यांनी आमदार कर्डिले यांच्या संपर्क कार्यालयासमोर एकत्रित येत फटाके फोडून मोठा जल्लोष केला. राहुरी मतदारसंघामध्ये भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय आणि महायुतीतील सर्व घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी एकजुटीनं काम केलं आणि मतदारसंघामध्ये आमदार शिवाजीराव कर्डिले यांचा विजय सोयीस्कर केला. काल विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्यामुळं कार्यकर्ते उत्साही झाले आणि आमदार शिवाजीराव कर्डिले यांना मंत्रिपद मिळावं अशी कार्यकर्त्यांनी मागणी केली आहे.
महाराष्ट्राचे विधिमंडळ गटनेतेपदी सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची निवड झाली, त्याबद्दल राहुरी तालुक्यातील भारतीय जनता पार्टी युतीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आला. गेल्या महिनाभर भारतीय जनता पार्टीच्या युतीच्या कार्यकर्त्यांनी जो प्रचाराची मेहनत घेतली, कर्डिले साहेब मित्रमंडळाच्या वतीने मी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस सरकार उद्या त्या ठिकाणी शपथविधी होणार आहे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाचा. आणि त्या अनुषंगाने आज भारतीय जनता पार्टीच्या गटनेता पदाची निवड त्या ठिकाणी आज झाली आणि तिथं निवड होत असताना देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची गटनेतेपदी निवड झाली, म्हणून या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या हा जल्लोष त्या ठिकाणी साजरा केला. उद्या संध्याकाळी पाच वाजता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व मंत्रिमंडळाच्या ठिकाणी शपथविधी होणार आहे. त्या अनुषंगाने आज शिव मान्य आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या कार्यालयासमोर भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते एकत्रित आले आणि आज गटनेतेपदी मान्य देवेंद्र फडणवीस साहेब यांची निवड झाली, म्हणून भारतीय जनता पार्टी राहुरी तालुक्याच्या वतीनं आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या वतीनं या ठिकाणी हा जल्लोषाचा कार्यक्रम आयोजित केला. उद्या संध्याकाळी आज जरी गटनेता पदाची निवड त्या ठिकाणी जाहीर झालेली असली आणि मुख्यमंत्र्यांचं नाव उद्या जाहीर होणार असेल, परंतु भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना अपेक्षित आहे की उद्या संध्याकाळी देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी शपथ घेणार आहेत आणि ते मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून असन, एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून असन, अजितदादांच्या माध्यमातून असन, यांच्या नेतृत्वामध्ये राहुरी तालुक्याचा विकास करण्यासाठी माननीय नामदार पालकमंत्री त्या ठिकाणी विखे पाटील होणार आहेत. त्यांच्या माध्यमातून शिवाजीराव कर्डिले साहेब या ठिकाणी राहुरीचा जो विकास थांबलेला आहे हा विकास त्या ठिकाणी जो शब्द जनतेला दिला तो करण्यासाठी कटिबद्ध राहणार आहेत. आणि आम्हालाही सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आशा आहे की उद्या महायुतीचा ज्यावेळेस मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री होणार आहे आणि मंत्रिमंडळ स्थापन होणार आहे तर त्यावेळेस महायुतीचे सर्व नेते आम्हाला त्या ठिकाणी मदत राहुरी तालुक्यासाठी करणार आहे. आणि निश्चित कर्डिले साहेब आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं जो शब्द जनतेला दिला तो पूर्ण करणार आहे, आम्हाला विश्वास आहे. आणि पुन्हा एकदा सर्व राहुरी तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी देवेंद्र फडणवीस साहेब यांचे अभिनंदन करतो.
यावेळी जिल्हा उपाध्यक्ष अमोल भनगडे, रवींद्र म्हसे, चांगदेव भोंगळ, सयाजी श्रीराम, सचिन मेहत्रे, अनिल आढाव, राजेंद्र गोपाळे, सुकुमार पवार, राजेंद्र दरक, अक्षय तनपुरे, गणेश खैरे, आबासाहेब येवले, मधुकर पोपळघट, किशोर येवले, उमेश शेळके, शरद येवले, जिशान शेख, अजित डावखर, ज्ञानेश्वर भिंगारदे, अनिल पवार, कुंडलिक गावडे, अशोक घाडगे, विजय जाधव, बाळासाहेब शिंदे, जगन्नाथ गोपाळे, सोमनाथ कोकडे, नितीन ढेरे, मारुती नालकर, कांतीलाल जगधने, जब्बार पठाण, बाबासाहेब शिंदे, समीर पठाण यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.